नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, welcome आहे. मित्र, तुम्ही कसे आहात? तुम्ही चांगला असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या माहितीला आपण सुरुवात करूया. तर पुण्यामधील आळंदीजवळच्या Dudulgaon या ठिकाणी P C M C मार्फत जवळपास अकराशे नव्वद या फ्लॅटची निर्मिती होत आहे आणि ती ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकर स्कीम म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय घटक, तर या माध्यमातून या ही फ्ल ही फ्लॅटची सोडत होणार आहे, ह्याचं वाटप होणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी म्हणजे ज्यांनी कोणी P C M सीच्या या फ्लॅटसाठी अर्ज केला असेल तर ते आतुरतेने वाट बघत आहेत की याची लॉटरी कधी होणार आहे. काही टेक्निकल इश्यू पण आहेत, तर वेबसाईट ओपन होत नाही आहे, त्यामुळे पुढची तारीख ही आपल्याला अजून काही कळत नाही आहे. परंतु हे कधी ना कधी ही लॉटरी आपली जाहीर होणार आहे, डिस्प्ले होणार आहे. तर तुमची पूर्णपणे तयारी असायला पाहिजे. तर तुम्ही काय काय तयारी केली आहे किंवा तुम्ही काय काय तयारी करायला पाहिजे, तर याविषयी आपण डिस्कस करूया. हो, एच टी टी पी दोन हायफन दोन slash P C M C dot P M A Y dot O R G तर ह्याची वेबसाईट होती. तर या वेबसाईटला आपण सर्वांनी ऑनलाईन नोंदणी केलेली असावी असं मी गृहीत धरतो. आणि समजा तुमचा नंबर अलाउट झाला, जर त्यात तुम्हाला फ्लॅटचे तुम्ही विजेता ठरलात तर तुम्ही काय केलं पाहिजे? सर्वप्रथम तुमच्याकडे तुमची सर्व डॉक्युमेंट्स हे ओरिजिनलच असायला पाहिजे. त्या तुमचं इन्कम सर्टिफिकेट लेटेस्ट असावं ओरिजिनल, तुमचं डोमिसाईल हे असायला पाहिजे, नंतर आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, नंतर रेशन कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, जे बँकेचं पासबुक असायला पाहिजे. मित्रांनो, Dudulgaon या ठिकाणी असणाऱ्या P C M सीच्या या फ्लॅटची मूळ किंमत आहे सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर इतकी रक्कम आहे. तर याच्यामध्ये लाभार्थ्याला केंद्राकडून येणार आहेत दीड लाख रुपये आणि राज्याकडले आहेत एक लाख रुपये, टोटल झाले अडीच लाख रुपये. या सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर मधून वजा दीड लाख करा तर याची रक्कम राहते आपल्याकडे चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर इतकी अमाऊंट शिल्लक राहते. तर लाभार्थ्याला हीच रक्कम भरावायची आहे, ते पण ऑनलाईन. तर सुरुवातीला दहा टक्के रक्कम ही त्या चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर या रकमेवरती भरावायचे आहेत. तर ही रक्कम किती आहे? तर ही रक्कम आहे एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सतरा रुपये तीस पैसे. तर तुम्हाला ही रक्कम ऑनलाईन भरावायची आहे. त्यानंतर राहिलेली नव्वद टक्के रक्कम तुम्हाला ही बँकेकडून लोन करून हे भरावायची आहे, ती येणाऱ्या तीस दिवसामध्ये. पुढच्या ह्या दीड महिन्यामध्ये तुमचं हे जे लोन आहे हे तुम्ही लोन करून घ्यावायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एखादी बँक पाहावी लागेल. जर तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल तर तुमचं एका चांगल्या बँकेत लोन होऊ शकतं. जर तुमचं सिबिल जर खराब असेल तर तुम्हाला कुठल्या तरी फायनान्समधून हे लोन तुम्हाला घ्यावं लागेल. उदाहरणार्थ आहे आवास योजना फायनान्स, दुसरं आहे I F L finance. असे मार्केटला भरपूर लोन देणाऱ्या फायनान्स कंपन्या उपलब्ध आहेत. तर तुम्हाला यातून हे लोन शंभर टक्के होतं. फक्त हप्ते भरण्याची आपली तयारी असायला पाहिजे. परंतु लोनसाठी आपण जेव्हा चौकशी करतो तर जे पर्सेंटेज नऊ टक्के आहे, दहा टक्के आहे, अकरा टक्के आहे, तुम्ही हे टक्केवारी बघताना जवळपास चार ते पाच बँकेच्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती चौकशी करायला पाहिजे की कुठल्या बँकेचं सर्वात कमी असं पर्सेंटेज टक्केवारी आहे ते तुम्ही फायनल चूज करा. आणि ते चूज करताना तुम्हाला की प्रत्यक्षपणे त्यांना आपण किती फंड हे काम करताना त्यांना किती कमिशन द्यायचं आहे का हे पण तुम्ही चौकशी करा, कारण बऱ्याच वेळा ठिकाणी तुमची फसगत होऊ शकते. पूर्णपणे चार पाच ठिकाणी चौकशी करूनच तुम्ही हा निर्णय घ्या, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या बँकेकडून जेव्हा तुमचं लोन हे पास होणार असं एक सँक्शन लेटर तुम्हाला मिळालं की ते सँक्शन लेटर तुम्ही पी सी एम सीला दिल्याच्या नंतरच पी सी एम सीकडून तुम्हाला एन ओ सी मिळते. मग एन ओ सी मिळालं की तुमचं शंभर टक्के नऊ टक्के लोन तुमचं जे आहे ते व्हायला काय अडचण येत नाही. म्हणजे उर्वरित जे दहा टक्के आहे ते आपण सुरुवातीलाच भरणार आहोत. त्यासाठी अवधी मिळेल का असं मला एकाने विचारलं होतं, तर थोडंसं मागे पुढं होऊ शकतं, परंतु शक्यतो आपण जे दहा टक्के अमाऊंट आहे तर ते लवकर लवकर भरण्याचाच प्रयत्न करायला पाहिजे.
पंचवीस टक्के.
P C M C G scheme आहे Dudulgaonची अकराशे नव्वद फ्लॅटची, त्याला दहा टक्के आहेत आणि पी एम आर डीसाठी पंचवीस टक्के हा भरणा तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला हे हे जे दहा टक्के तुम्हाला हे भरायचे आहेत कुठे, पी सी एम सीला, पी एम आर डीला आहेत, पी एम आर डीचे पंचवीस टक्के. तर हा तुम्ही फरक लक्षामध्ये घ्या. आणि तुमचा नंबर लागला की जे काही प्रोसेस आहे तुम्हाला ते करणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे, ते तुम्ही लवकरात लवकर करायला पाहिजे. तर असं आहे, जर तुमचा नंबर या स्कीममध्ये अलाउट नाही झाला तर तुम्ही जे काही अमाऊंट भरलेले आहे दहा हजार पाचशे, त्यातले पाचशे फॉर्मची फी असते, ते सोडून तुम्हाला वर्षी दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटला परत ते रिफंड होतात एक पंधरा दिवसामध्ये. नाही झाल्यास तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा ऑनलाईन, तुमच्या अमाऊंट तुम्हाला ती रिफंड होऊन जाईल. दुसरं असं आहे, याच्यामध्ये आपण अतिशय केअरफुली काही गोष्टींचं पालन केलं पाहिजे की पी सी एम सी एरियामध्ये किंवा भारतामध्ये कुठेही आपलं पक्कं घर नसावं आपण याची खात्री करा, कारण बऱ्याच वेळा ते परत व्हेरीफाय होऊ शकतं. मित्रांनो, ही स्कीम फक्त पी सी एम सीमधील लोकांसाठीच आहे आणि कुठेही स्वतःच्या नावावरती किंवा आपल्या कुटुंबाच्या नावावरती मिळकत किंवा घर नसावे हे पण व्हेरीफाय करा. अन्यथा जर चुकून व्हेरीफाय झालं, जर हे कुठं जर हे पी सी एम सीला जर समजून आलं की तुमचे कुठेतरी मालमत्ता मिळकत आहे आणि तरी पण तुम्ही अप्लाय केला, तुमचा नंबर लागलेला आहे, तर तुमची ही हा फ्लॅट तुमचा रद्द होऊ शकतो. जे कॅटेगरी वाईज जे आरक्षण आहे, ओपन आहे, ओ बी सीचं आहे, एस सीचं आहे, एस टीचं आहे, व्ही जे एन टी आहे, एस बी सी आहे, तर त्या त्या कॅटेगरीमध्ये त्या फ्लॅटचा वाटप त्यांनी दिलेला आहे, तो तक्ता दिलेला आहे. तर ह्या तक्त्यामध्ये समजा एस सीमध्ये S C S C S टीमध्ये त्या त्या कॅटेगरीचे जर जे अर्जदार आहेत ते जर आले नसतील किंवा जर कमी आले, साहजिकच आहे की ते ट्रान्सफर होऊन ते जाईल ओपनला, हे ओपनला जाऊ शकतं. तर हे देखील तुम्ही लक्षामध्ये घ्या. तर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, समजा S C, S T, O B C, V J N T जर तुम्ही असाल तर तुम्ही त्यासाठी तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे प्रोव्हाइड करणं आवश्यक असतं. तसेच तुमचं कास्ट व्हॅलिडिटी, जात पडताळणी हे सुद्धा तुम्हाला द्यावे लागणार आहे. मित्रांनो, आपण ह्या ज्या सदनिका आहेत या सदनिकामध्ये जे आरक्षण आहे आपण ते बघूया. या ठिकाणी open, S C, S T, O B C या सर्वच प्रवर्गासाठी आरक्षण दिलेलं आहे आणि आपण ते बघूया. आता ओपनला आरक्षण एकूण आहे पन्नास टक्के, तर पाचशे पासष्ट इतक्या सदनिका आहेत आणि दिव्यांगासाठी तीस सदनिका आहेत. टोटल झाल्या पाचशे पंच्याण्णव. आता आपण बघूया एस सी. एस सीला आहेत एकशे सत्तेचाळीस सदनिका आणि दिव्यांगासाठी आहेत आठ, टोटल झाल्या एकशे पंचावन्न. आता एस टी पण बघूया. एस टीला सदनिका आहेत एकोणऐंशी आणि दिव्यांगासाठी आहेत चार, टोटल झाल्या त्र्याऐंशी. ओ बी सीला बघूया. ओ बी सीला तीनशे एकोणचाळीस इतक्या सदनिका आहेत आणि दिव्यांगासाठी आहेत अठरा, टोटल झाले तीनशे सत्तावन्न. तर आपण आता open, S C, S T, O B C म्हणजे ओपनसह हा सर्व प्रवर्ग ह्याच्या टोटल अकराशे तीस प्लस अपंगासाठी सदनिका साठ, टोटल झाले अकराशे नव्वद. तर ह्या टोटल अकराशे नव्वद इतक्या सदनिका या P C M C Dudulgaon या ठिकाणी आहेत. तर ह्याची लॉटरी लवकरच होणार आहे. मित्रांनो, S C, S T, O B C ह्या प्रवर्गाचा अर्जदार जर जर त्यांनी या ठिकाणी उपलब्ध नसेल, आला नसेल किंवा त्या ठिका त्या ठिकाणी त्यांनी अर्ज भरला नसेल किंवा त्या त्या सदनिका रिक्त असतील तर त्या ठिकाणी ओपन तर ओपनमधून ह्या सदनिका भरल्या जातात. तर ओपनला त्या जागाचं अलॉटमेंट म्हणजे वाटप करण्यात येतं. जर या ठिकाणी दिव्यांग, S C, S T, O B C जर हे अवेलेबल नसतील तर त्यांना ओपनच्या अर्जाला प्राधान्य करण्यात येतं. तर अशा प्रकारची ही ही माहिती आपल्याला मी दिलेली आहे. तर मित्रांनो, आजची आपली ही माहिती होती, कारण पी सी एम सीच्या वेबसाईटला काही टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यामुळं ही वेबसाईट ओपन होत नाही आहे. म्हणून ह्याची लॉटरी कधी आहे हे लगेच मी सांगू शकत नाही आहे, परंतु लवकरच तुम्हाला मी याची डेट कधी तारीख डिस्प्ले होणार आहे तुम्हाला सांगणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही ह्या सर्व डॉक्युमेंटची पूर्तता किंवा तयारी करून ठेवावी. तुमचा नंबर लागल्यास ताबडतोब तुम्ही त्यासाठी हालचाल करायला पाहिजे. तर आजच्या या आपल्या या माहितीमध्ये एवढीच तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर आता आपण थांबण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा नेहमी आणि जरा धन्यवाद. भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये.